बंड नव्हतं तर आम्ही चर्चा करून निर्णय घेतला होता, अशा शब्दात शरद पवारांनी अजितदादांना उत्तर दिलेलं आहे. मी 60व्या वर्षी वेगळी भूमिका घेतली, काहींनी 38व्या वर्षी वसंतदादांना बाजूला सारलं. एका कार्यक्रमातून अजित पवारांनी अप्रत्यक्षरित्या शरद पवारांवर टीका केलेली होती. तसंच आता तुम्ही फक्त माझं ऐका, बाकी कुणाचं ऐकू नका, अशा प्रकारे अजित पवारांनी नाव न घेता थेट शरद पवारांना लक्ष्य केलं होतं. त्यावरून आज शरद पवारांनी अजितदादांना प्रत्युत्तर दिलेलं आहे.
माझे विचार कायम अतिशय स्पष्ट असतात आणि मीच नाही, मी तर 60 वर्षाचा पार झाल्यावर घेतली, काहींनी तर त्यावेळेस 38व्या वर्षी घेतली. आपण पाठिंबा दिलाच की नाही? चव्हाण साहेबांचा विरोध होता, दादांना बाजूला केलं गेलं. वसंतदादा पण एक चांगलं नेतृत्व होतं, तरी देखील दादांना बाजूला केलं गेलं आणि जनता पक्षाला देऊन त्या पद्धतीचा निर्णय झाला. म्हणजे मागं कोणी निर्णय घेतले नाही असं नाही.
निर्णय होता, सगळ्यांनी बसून घेतलेला होता, त्याच्याबद्दल काही तक्रार असायचं काही कारण नाही. आणि आज कोणी काही केलं असेल त्याही पद्धतीची तक्रार करण्याचे काही कारण नाही. फक्त पक्ष लोकांनी ज्या पक्षाला शक्ती दिली, पाठिंबा दिला, त्याची निर्मिती कशी झाली, त्याचं संस्थापक कोण होते, या सगळ्या गोष्टी आता सगळ्यांच्या समोर आहेत. त्यामुळे त्याच्या अधिक काही भाष्य करण्याची आवश्यकता नाही.
थोडासा दम धरा आणि आता इथून पुढे फक्त माझा ऐका, बाकी कुणाचं ऐकू नका. आता बाकी लय वर्ष आहे, माझा ऐका. मी तुम्हाला अक्षरशः असं काही करून दाखवतो, पण प्रत्येकाला राजू राजू लोक परत जाऊ.
ते ठीक आहे, तुम्ही कुणाचं ऐकायचं तर माझं पक्ष म्हणून माझा संबंध राज्यामध्ये आणि देशामध्ये नेहमी नव्या लोकांना प्रोत्साहन देण्याच्याबद्दलची काळजी मी घेतलेली आहे, त्याच्यात मला आनंद आहे.